तोतया I A S अधिकारी पूजा खेडकरचं अखेर नऊ महिन्यांनी दर्शन घडलंय. सर्वोच्च न्यायालयानं पूजा खेडकरला दिल्ली पोलिसांसमोर हजर राहण्याचे आदेश दिले होते. यानंतर पूजा खेडकर दिल्ली क्राईम ब्रांच कार्यालयामध्ये दाखल झाली. आपल्यावर झालेले सर्व आरोप बिनबुडाचे आहेत असा दावा पूजा खेडकरनं केलाय. दरम्यान गेले नऊ महिने पूजा खेडकर आणि पोलिसांचा लपंडाव सुरू होता.
दिव्यांग सर्टिफिकेटबद्दल मी तुम्हाला हे सांगते की कुठलंही दिव्यांग सर्टिफिकेट सबमिट केलं की यू पी एस सी आणि डी ओ पी टी ते ॲक्सेप्ट करते असं मुळीच नाही आहे. त्यांचा स्वतःचा बोर्ड आहे, बारा डॉक्टर्सचा बोर्ड आहे. बारा डॉक्टर्सच्या बोर्डने मला तीन वर्षामध्ये सहा वेळा माझा तपास केलेला आहे. आणि एम्सचं certificate, which is a national institution, Safdarjung आणि एम्स ह्या दोन्ही मेडि हॉस्पिटल्सनी बारा डॉक्टर्सच्या पॅनलनी मला सर्टिफाय केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्या मी तेच सांगते ना की मीडियासमोर खूप मिसइन्फॉर्मेशन आलेली आहे की ह्यांनी असं केलं, ह्यांनी तसं केलं, पण असं काहीही नाही आहे. यू पी एस सीनीही कुठल्याही त्यांच्या प्रेस रिलीजमध्ये किंवा कुठल्याही एफ आय आरमध्ये हे कधीच म्हटलेलं नाही आहे की मी कुठले बनावटी सर्टिफिकेट दिलेले आहेत किंवा माझं दिव्यांग प्रमाणपत्र खोटं आहे किंवा माझं ओबीसी प्रमाण प्रमाणपत्र खोटं आहे, असं कुठेही म्हटलेलं नाही. तुमचं नाव कोणी तुम्हाला विचारलं, तुम्ही काय सांगणार? पहिलं नाव आणि शेवटचं नाव, तेच तुमची आयडेंटिटी आहे. आता मी मध्ये आपल्याकडे दिलीपला दिलीप राव असं राव आपल्याकडे लावतात, maharashtraमध्ये असं लावतात. मग दिलीप आणि दिलीपराव हा वेगळा व्यक्ती आहे का? नाही आहे ना. हे कॉमन सेन्सची गोष्ट आहे. पण ते काहीतरी त्यांना ट्विस्ट करून की कधी दिलीप लिहिलं, कधी दिलीपराव लिहिलं, असं काहीतरी ट्विस्ट करून ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला गेला. मी पहिल्यापासूनच, जेव्हापासून माझ्यावर एफ आय आर दाखल झालेली आहे तेव्हापासूनच मी दरवेळेस कोर्टामध्येही हे सबमिट केलेलं आहे की मी चौकशीला पूर्णपणे मदत करायला तयार आहे, कोऑपरेट करायला तयार आहे, हे मी दरवेळेस सबमिट केलेलं आहे. सिमिलरली मी सुप्रीम कोर्टामध्ये, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये मी ॲफिडेव्हिटही दाखल केलं होतं की मी चौकशीला कोऑपरेट करण्यासाठी तयार आहे. आणि त्याच अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने ही ऑर्डर दिली होती पोलिसांना की आज माझं स्टेटमेंट आणि जे काय एन्क्वायरी आहे ती प्रोसेस पुढे न्यावी. And as I said before, I am completely ready to cooperate for the full procedure.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.